सातारा जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची हॉटेल लेक्यू येथे बैठक झाली. या बैठकीत महायुतीत आपण काम करावे असे एकाही कार्यकर्त्याची इच्छा नसल्याचे आरपीआयचे जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. भाजपने आमचा सन्मान केला नाही, तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत असलेल्या कार्यकर्त्यांना योग्य वागणूक दिली नाही, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत कदाचित आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा देखील जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांनी दिला आहे.
तोपर्यंत आमची भूमिका तटस्थ आहे. उमेदवारी घोषित झाल्यावर पुन्हा एकदा एक बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये पुन्हा कार्यकर्त्याशी संवाद साधला जाईल आणि मग जो कार्यकर्ता म्हणेल ती पूर्व दिशा. आमचा सन्मान केला नाही, यांनी आमच्या तालुकापासून ते जिल्ह्यापर्यंतच्या कार्यकर्त्याला योग्य पद्धतीने सामावून घेतलं नाही आणि त्या कार्यकर्त्याला सन्मानपूर्वक जर त्यांनी त्याला वागवलं नाही तर कदाचित आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी घ्यावी लागेल किंवा तटस्थ राहून मग पुन्हा एकदा दोन हजार चौदाची परिक्रमा पुन्हा घडवावी लागेल.
म्हणजे.